हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला मंडळी, आज बनवूया मस्त अशी पालकची हटून भाजी. तर इथे मी पालक घेतलेला, मस्त ताजा तवाना आणि कोवळा पालक आहे. तर काय करायचं, पालक निवडून घ्यायचा. निवडताना पालक दांडकेसुद्धा घ्यायचे आहे भाजीचे, कारण कोवळी भाजी जर असेल तर दांडकेसुद्धा मस्त शिजून निघतात. तर मी सगळे मुळ्या काढून टाकत आहे, एकदम मुळीला खेटून म्हणजे एकदम काढून घेत आहे. तर अशा प्रकारे त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. नक्की या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप मस्त अशी भाजी होते आणि ज्वारी बाजरीच्या भाजी सो भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. तर बघा मस्त असा पालक आहे, एकदम फ्रेश आहे पालकसुद्धा. तर मी मुळ्या त्याच्या कट करून टाकल्या नखानेच आणि त्यानंतर चाकूने मस्त कापून घेतलेली आहे कोवळी भाजी. त्यानंतर ना थोडंसं पाणी टाकून अगोदर धुवून घेतलेली होती, थोडी सुकवलेली आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून आपल्याला थोडीशी पुन्हा धुवून घ्यायची, कारण पालेभाजी असल्यामुळे माती वगैरे खूप असते. तर मी एक पाणी टाकून पुन्हा धुवून घे थोडीशी धुवून घेतली. त्यानंतर भाजीमध्ये पाणी टाकून गॅसवरती शिजवायला ठेवली. तर चला आता लसूण आपण फोडणीची भाजी बनवायची म्हटलं हटून की त्यासाठी लसूण भरपूर लागतो. तर मस्त गावरान लसूण घेतला, दोन कांड्या घेतलेल्या आहेत बरं का. त्यानंतर सगळा चुरगळला आणि एक एक करून मी पाकळी निसून काढलेली आहे, वरची सालं काढून टाकलेली आहेत. आणि मस्त ह्या लसणाची चव जी आहे ती खूप भारी लागते, कारण गावरान लसूण आहे, एकदम मस्त अशी चव आहे लसणाची. तर मस्त गॅलरीत बसले, दोन कांड्या चुरगळल्या आणि लसूण सोलून घेतला. तर बघू शकता मस्त असा लसूण आपला सोलून झाला. त्यानंतर भाजी पण कोवळी होती त्यामुळे लगेच शिजलेली आहे एक दोन उकळ्यामध्येच. त्यानंतर त्यामधलं पाणी काढून टाकायचं. तुम्हाला जर पाणी हवं असेल तर तुम्ही पाणी ठेवू शकता, परंतु मी पाणी काढून टाकते भाजीचं. काही होत नाही, पोषण मूल्य वगैरे काही कमी होत नाहीत, कारण भाजीच्या आतमध्ये असतात त्यामुळे. किंवा तुम्ही पाणी पण घेऊ शकता, कारण पालकाचं पाणी जे असतं ते थोडं वेगळ्या चवीचं लागतं, त्यामुळे मी पाणी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर ना काय केलं माहिती का, यामध्ये आता आपल्याला पुन्हा ज्या कढाईमधून भाजी काढून घेतली त्याच कढाईमध्ये पुन्हा भाजी शिजवायची काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला हटून घ्यायचे आहे. त्यानंतर ना आपल्याला जर पालेभाजी हटून करायची असेल ना त्यासाठी हिरव्या मिरच्याच पाहिजे, खूप छान लागतात हिरव्या मिरच्या. मसाले वगैरे घालून बिलकुल चांगले लागत नाही, कारण गावरान चवीच्या भाज्या अशाच प्रकारे बनवतात. तर या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघाच. त्यानंतर हिरव्या मिरच्यासुद्धा निसून घेतलेल्या आहेत, देठं वगैरे काढून घेतले. त्यानंतर यामध्ये मीठ, लसूण आणि आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. तर पालेभाज्यामध्ये लसूणसुद्धा खूप छान लागतो, एकदा नक्की या पद्धतीने बनवा तुम्ही. तर ल शेंगदाणेसुद्धा घेतले, यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि आपल्याला हे पाट्यावरती किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. पाटा वरवंटासुद्धा आहे माझ्याकडे, पण रात्रीचं जेवण म्हटलं की पाटा वरवंट्याला टाईम लागतो आणि मग मी मिक्सरमध्येच करते. तर अगोदर मीठ, मिरची, लसूण बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर शेंगदाणे त्यामध्ये टाकून पुन्हा थोडंसं पाणी घालून वाटण करून घ्यायचं. तर मिरची वाटलेली आहे, त्यानंतर शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत. यामध्ये थोडंसं पाणी टाकूनसुद्धा हे बारीक वाटून घ्यायचं. जास्त जाडसर ठेवायचं नाही, कारण भाजी हटून करायची म्हटलं की भाजी हटताच येत नाही, ओबडधोबड शेंगदाणे जर असतील तर अशा प्रकारे. आणि थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये मी. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडेही युजफुल वाटले तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यानंतर वाटणसुद्धा करून घेतलं. एक चमचाभर यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे आणि बेसन टाकून मस्त सगळं कसं गरगर फिरून मस्त हटून घ्यायचं. हटून आपण जसं भाजी किंवा आपण चीक जो असतो गव्हाचा हटतो तशा प्रकारे हटून घ्यायचं, जेणेकरून भाजी जी आहे मस्त हटले एकदम अशी मिक्स होईल पिठामध्ये. त्यानंतर जे वाटण करून घेतलं ते सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं आहे. तर इथं मस्त हटून घेतलेली आहे मी, कारण भाजी ती कोवळी होती आणि जेवढी चिरली ती तेव्हा जास्त दिसत होती, परंतु शिजल्यानंतर एकदम कमी दिसते. पालेभाज्यांचं असंच असतं, कढाईभर दिसतात आणि शिजवल्या की लगेच कमी होतात. त्यानंतर वाटणसुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि मस्त सगळं पुन्हा कसं ना हटून घेतलं. तर अशा प्रकारची गरगट्टा भाजी, हटून भाजी खूप छान लागते. जर कोण आवडत नसेल कोणाला भाजी, पालेभाज्या शक्यतो कोणाला आवडत पण नाहीत, कोणी खात नाही, तर माझा मुलगा जो आहे त्यालासुद्धा आवडते, प्रचंड आवडते त्यालासुद्धा अशा प्रकारची भाजी मस्त लागते. चपातीपेक्षा भाकरीसोबत खूप छान लागते, ज्वारी किंवा बाजरीच्या दोन्ही भाकरीसोबत छान लागते. तर यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आवश्यकतेनुसार, किती घट्ट किंवा पातळ भाजी हवी ना त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं यामध्ये. त्यानंतर आपल्याला पुन्हा हिला गॅसवरती ठेवायची आहे अशीच कढाई आणि आपल्याला फोडणी जी आहे ती वरून द्यायची आहे, कारण वरून फोडणी दिली की लसणाचा जो सुगंध असतो तडक्याचा, जसं की जिरे मोहरी, त्याचा एकदम त्यामध्ये वास येतो आणि छान लागतं मग. तर आता लसूणसुद्धा घेतलेला आहे, खूप सारा लसूण घेतला. त्यानंतर दोन तीन तुकडे करून घ्यायचे असे एका पाकळीचे, ठेचून नाही घालायचे यामध्ये लसूण, अशा प्रकारे कट करून किंवा हातानेच तुम्ही अशा प्रकारे कट करू शकता. लसणामुळे पालेभाजीची चव ही खूप छान लागते. मेथीमध्ये सुद्धा मी खूप सारी लसूण घालत असते. त्यानंतर ना लसूण सोलून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती आता गॅस चालू करून त्यामध्ये चमचा ठेवलेला आहे, यामध्ये तेल टाकून घ्यायचं किंवा तुमच्याकडे फोडणीचं पात्र असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही फोडणी देऊ शकता. पण गावाकडे कसं आई वगैरे अशीच फोडणी देते चुलीमध्ये, त्यामुळे मला ती सवय आहे चमच्यामध्येच फोडणी द्यायची. तर यामध्ये अर्धा चमचा जो आहे तो मी मोहरी घातलेली आहे. त्यानंतर जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहे. जर असा जाळ वगैरे उठला तर गॅसचा तर गॅस लगेच बंद करून टाकायचा. त्यानंतर लसूणसुद्धा सगळ्या फोडणीचं साहित्य टाकून घ्यायचं, जिरे मोहरी आणि लसूण.
थोडंसं खाली गेला लसूण की मग गॅस चालू करायचा आणि पुन्हा लसूण जो आहे तो लाल करून घ्यायचा आहे. आपला एकदम ब्राऊन कलर झाल्याशिवाय लसूण भाजीमध्ये टाकायचा नाही. तर कमी गॅसवरती सुद्धा तुम्ही करू शकता किंवा पालेभाज्यामध्ये वरूनच फोडणी चांगली लागते किंवा तुम्ही अगोदरसुद्धा फोडणी देऊन मग त्यामध्ये भाजी टाकू शकता. तर बघू शकता मस्त असा आपला लसूण ब्राऊन कलर झालेला आहे, एकदम कॉफी कलर. तो भाजीमध्ये टाकला आणि भाजी कशी मिक्स करून घेतली, एकदम चविष्ट अशी भाजी तयार झाली होती. सगळं मिक्स करून घ्यायचं. यासोबत ज्वारीच्या भाकरी होत्या, एकदम मस्त चविष्ट भाजी लागली. शेपू चुक्याची भाजीसुद्धा अशाच प्रकारे बनवतात, शेपू आणि चुका. तर बघू शकता फायनली अशा प्रकारे आपली भाजी दिसत आहे. तर चला आता रात्रीचं जेवण. तर यासोबत आहे ज्वारीची मस्त पातळ भाकरी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आवडल्यास एक लाईक नक्की करा.